हनुमानजींना स्वप्नात पाहणे शुभ की अशुभ, जाणून घ्या काय म्हणते स्वप्नशास्त्र. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. प्रत्येक देवाला स्वप्नात पाहण्याचा अर्थ वेगळा असतो. स्वप्नात देव पाहणे शुभ लक्षण मानले जाते. माता लक्ष्मीला स्वप्नात पाहिल्याने व्यापारात धन आणि नफा मिळतो असे मानले जाते. हनुमानजींना स्वप्नात पाहणे शुभ की अशुभ, आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. स्वप्नात हनुमानाची मूर्ती पाहणे. स्वप्नात हनुमानजींची मूर्ती पाहणे म्हणजे तुमच्या मनोकामना लवकर पूर्ण होऊ शकतात. त्याचवेळी स्वप्नशास्त्रानुसार तुमच्या सर्व समस्या देखील लवकरच सोडवल्या जाऊ शकतात. पंचमुखी हनुमानजींची मूर्ती स्वप्नात पाहणे शुभ मानले जाते, कारण स्वप्नशास्त्रानुसार आपण लवकरच यामुळे कर्जापासून मुक्त होऊ शकता असे हे संकेत असतात. स्वप्नात हनुमानजींचे मंदिर पाहणे म्हणजे तुम्ही नवस मागितला होता जो अजून तुम्ही पूर्ण केलेला नाही किंवा तुमच्याकडून तो नवस पूर्ण झालेला नाही. स्वप्नशास्त्रानुसार तो नवस तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावा. स्वप्नशास्त्रानुसार हनुमानजीची गदा स्वप्नात पाहणे हे खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ हनुमानजी सदैव तुमच्या सोबत आहेत. तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जा. तुमची सर्व कामे हनुमानजीच्या आशीर्वादाने नक्कीच पूर्ण होतील. हनुमानजींना स्वप्नात झोपलेले पाहणे देखील शुभ मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार असे स्वप्न पडल्यावर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबात कोणताही जुनाट आजार असेल तो लवकर यामुळे बरा होणार आहे असे हे संकेत आहेत. हनुमानजींना स्वप्नात हसताना पाहणे म्हणजे लवकरच तुमची कोणतीही इच्छा हनुमानजीच्या कृपेने पूर्ण होऊ शकते. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात बाल हनुमान पाहण्याचा अर्थ असा होतो की घरात लवकरच सुखाचे आगमन होणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.